नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण शेंगदाणा चिक्की कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणा घेतलेत. तर हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचेत, मंद आचेवरच भाजायचेत, एकदम खरपूस असे भाजले पाहिजेत. तर मी इथे एकदम खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतले. त्याची टरफल अशी फुटली पाहिजेत असे भाजायचे शेंगदाणे, एकदम मंद आचेवर भाजायचेत. तर मी आता हे ह्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. तर आपले शेंगदाणे थंड होत आहेत तोवर आपण आधीची तयारी करून घेऊयात. तर मी इथे चॉपरवर थोडं तूप घेतलं आहे आणि ते ग्रीस करून घेते. लाटण्यालाही ग्रीस करायचे आणि चॉपरलाही ग्रीस करायचे. तर याच्यावर आपण जे शेंगदाण्याचं चिक्कीचं सारण आहे ते घालणार आहोत आणि याच्यावर स्प्रेड करणार आहोत, जेणेकरून हे खाली चिकटणार नाही. तर मी इथे शेंगदाणे थंड झालेत, आता मी हे सोलून घेते, त्याची टरफलं काढून घेते. तुम्ही अशा प्रकारेही करू शकता, नाहीतर हातानेही चोळू शकता. तर मी इथे शेंगदाण्याची टरफलं काढून ती टरफलं पाखडून घेतलेत. आता मी हे ओबडधोबड वाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर अर्धे अर्धेही शेंगदाणे ठेवू शकता. तर इथे मी ओबडधोबड वाटून घेतलेत. तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचं आहे, म्हणजे समप्रमाण ठेवायचं आहे. एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे. तर आता मी हा कढईमध्ये काढून घेते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचे, याने खूप छान शाईन येते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याला मेल्ट होऊन देऊयात. तर इथे पाक व्यवस्थित मेल्ट झाला आहे, विरघळला आहे. तर आता आपण याला 9 ते 10 मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊयात. तर बघा, मी 9 ते 10 मिनिट शिजवून घेतलाय पाक. तर हातावर असं घ्यायचं थोडं आणि त्याची कडक गोळी झाली की समजायचं आपला पाक तयार आहे, किंवा तुम्ही थोडा पाण्यातही सोडू शकता. आणि त्याच्यामध्ये पण अशी थंड झाल्यावर कडक गोळी झाली की समजायचा पाक आपला तयार आहे. तर आता हे शेंगदाणे वाटलेले आहेत ते मी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपला गॅस बंद आहे, ही प्रोसेस थोडी लवकर करायची. तर आता मी मिक्स करून घेतलं आहे. आता हे चॉपरवर काढून घेते आणि व्यवस्थित त्याला स्प्रेड करून घेणार आहे. तर थोडं लवकर लवकर करायचं आहे की नाहीतर ते थंड पडल्यावर होत नाही. तर आता हे मी लाटण्याने थोडं लाटून घेणार आहे. तर बघा किती छान शाईन आली आहे त्याला.
तर हे गरम असतानाच लाटून घ्यायचे, थंड झाल्यावर ते लाटत नाही. तर आता मी हे कटिंग करून घेणार आहे. तर मी थोडा बारीक बारीक शेप देणार आहे, तुम्ही हवा तसा शेप मोठा देऊ शकता. ते गरम असतानाच कटिंग करायचं, नाहीतर ते नंतर कट होत नाही. आता हे पूर्ण थंड होऊन देणार आहे आणि मग त्याचे पीसेस काढणार आहे. तर बघा, इथे मी पूर्णपणे थंड करून झाल्यावर असे पीसेस काढून घेतलेत. तर आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश रहा.